भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी पावट्याचा राईस अतिशय सुंदर व चविष्ट लागतो. तर पाऊण वाटी पावट्याच्या बिया घेतलेले, त्याला बरेच जणी डाळिंबाचे दाणे म्हणतात किंवा बरण्याच्या बिया म्हणतात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं दिली जातात. तर आता आपण हे मस्त गरमागरम राईस तयार झालेला आहे पहा. अशा पद्धतीने राईस तयार होतो आणि एकदा खाल तर वरचेवर ते बनवून खाल असं त्याची चव आहे. तीन चमचे प्रथम तेल घालून घेऊ कुकरमध्ये. कांदा, आता टोमॅटो आणि घालायचा आहे बारीक चॉप केलेला कांद्याची पात, ताजा कढीपत्ता, अर्धा चमचा हिंग घालून घेऊ आणि अर्धा चमचा हळद घालून घेऊ, एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेऊ आणि चांगलं आता हे परतून घेऊ. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा जाऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक गा भागामध्ये बघा वेगवेगळी नावं दिली जातात. तर आता एक लांबट आकाराची मिरची घेतलेली आहे, बिर्याणी मसाला एक चमचा आणि सोना मसूर एक वाटी घेतलेला आहे, पाऊण वाटी पावट्याच्या बिया घेतलेल्या आहेत. ते देखील आता चांगलं परतून घ्यायचं आहे. तांदूळ परतल्यामुळं काय होतं, एकदम भात मोकळा मोकळा होतो. आता ह्या परतून झालेल्या आहे त्याच्यामध्ये घालून घेऊ. तीन पट पाणी घालायचं आहे, कारण तांदूळ जुना आहे तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागतं जुना तांदळाला. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हा मिक्स करून घेऊ व्यवस्थित आणि ह्याला झाकण लावायचं आहे. तीन शिट्ट्या देऊन घ्यायचं आहे. तीन शिट्ट्यामध्ये मस्त मोकळा भात तयार होतो आणि पटकन होतो, फार असा वेळ लागत नाही कमी साहित्यामध्ये. आता हे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता हे काढून घेऊ गरमागरम राईस आणि वरून थोडीशी कांद्याची ताजी पात घालायची आहे, कारण पावट्याच्या बियांचं आणि कांद्याच्या पातीचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं. आणि का कांद्या म्हणजे कोथिंबीरच्या ऐवजी कांद्याची पात वापरलेली आहे. तुम्हाला जर कांद्याची पात आवडत नसेल तर कोथिंबीर वापरू शकता. च वरून तूप गरमागरम भातावरती आणि मस्त असा बाईट घ्यायचा आहे. आणि रेसिपी माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.